बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा आरक्षणासाठी रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे यांनी बुधवारी आपल्या आंदोलनाची पुढील भूमिका स्पष्ट केली. सरकारनं सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी केली नाही तर मराठा आरक्षणाचं आंदोलन अधिक त्वेषानं लढलं जाईल. त्यात 24 तारखेपासून राज्यातील गावोगावी सकाळी 10:30 ते दुपारी 1, सायंकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत 2 सत्रात रास्ता रोको होईल. त्यानंतर 3 मार्च रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको केला जाईल, असं ते म्हणाले. हा रास्ता रोको जगातील सर्वात मोठा असेल, असं जरांगे यांनी म्हटलंय. तत्पूर्वी मनोज जरांगे यांनी सरकारकडे सगळे सोयरे अधिसूचनेच्या माध्यमातून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी केली. त्यासाठी त्यांनी सरकारला 2 दिवसांचा अल्टिमेटम दिला. जरांगे यांच्या या भूमिकेमुळे मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देणारं विधेयक पारित करणाऱ्या शिंदे सरकारपुढील तिढा अधिकच वाढलाय. मनोज जरांगे पाटील म्हणाले की इथून पुढं आपल्याला आपली गावं सांभाळायची आहेत, कुणीही तालुका किंवा जिल्ह्यात येऊ नये. मराठा आरक्षणाचे हे शेवटचं आंदोलन आहे, त्यामुळे शांतता पाळा. कुणाच्याही गाड्यांची तोडफोड करू नका, जाळपोळ करू नका. आंदोलन संपल्यानंतर आपल्या शेतात जाऊन काम करा. प्रत्येक दिवशी रास्ता रोको करून त्याचं निवेदन द्या. अधिकारी आल्याशिवाय निवेदन देऊ नका. सोशल मीडियावर निवेदन देतानाचे फोटो टाका, असं आवाहन जरांगे यांनी केलंय. शरद पवार यांच्या गटात युगेंद्र जोगेंद्र कुणीही येऊ द्या, पण आता लोकसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात बरेच नेते आणि आमदार काम करताना दिसतील, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी बुधवारी शरद पवार यांना इशारा देताना दिला. अमोल मिटकरी म्हणाले की मी अनिल तटकरे, युगेंद्र पवार यांचं नाव प्रथमच ऐकलं. यापैकी युगेंद्र हे श्रीनिवास पवारांचे सुपुत्र असल्याचं मला नंतर समजलं. आम्हाला त्यांची काहीही अडचण नाही, पण त्या गटातील बालमित्र मंडळाच्या अध्यक्षांसाठी ही धोक्याची घंटा आहे. अजितदादा होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना रोखण्यासाठी शरद पवार यांनी युगेंद्र पवारांना आणलंय, त्यामुळे रोहित पवारांनी फार हवेत जाऊ नये. अमोल मिटकरी यांनी यावेळी पवार आणि तटकरे कुटुंबात वितुष्ट आणण्याचं काम मुंब्र्यातून सुरू असल्याचा दावा करत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली. शरद पवार यांनी घरफोडी करणाऱ्यांपासून सावध राहिलं पाहिजे. खुद्द पवारांनाही असं राजकारण आवडत नाही, पण लोकसभा निवडणुकीत बारामतीत सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळे यांना लढू द्या. बारामतीकर सुज्ञ आहेत. सुनेत्रा पवारांनी बारामतीत भरपूर काम केलंय, त्यामुळे कुणी युगेंद्र अथवा जोगेंद्र आले तरी त्यांना फार काही फरक पडणार नाही, असं मिटकरी म्हणाले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर आता काँग्रेस पक्षानं बाबा सिद्दीकी यांचे पुत्र आमदार झिशान सिद्दीकी यांची मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून उचलबांगडी केली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं रात्री उशिरा याबाबत परिपत्रक जारी करण्यात आलं. मुंबई युवक काँग्रेसनं आता ही जबाबदारी अखिलेश यादव यांच्याकडे सोपवली आहे. काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्याचवेळी झिशान सिद्दीकी हे देखील अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र आपण काँग्रेससोबतच राहणार असल्याचं झिशान सिद्दीकी यांनी म्हटलंय.
असं असलं तरी मुंबई प्रदेश युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठे फेरबदल करण्यात आलेत. यामध्ये आमदार झिशान यांना पदावरून हटवण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी झालेल्या काँग्रेस पक्षाच्या बैठकीला झिशान सिद्दीकी यांनी हजेरी लावली नव्हती. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश वरिष्ठ पातळीवरून देण्यात आले होते. त्यानुसार केंद्रीय नेतृत्वानं झिशान सिद्दीकी यांच्यावर कारवाई केली आहे. त्यामुळे आता झिशान सिद्दीकी काँग्रेसमध्ये राहतात की ते देखील वडिलांसोबत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात हे पाहावं लागणार आहे. अजित पवार यांना एकटं पाडलं गेलं असं मला वाटत नाही. कुटुंब फुटलं असं मला वाटत नाही. शेवटी कुटुंब एकच आहे. कुटुंब आणि राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे असा सल्ला युगेंद्र पवारांनी आज बारामतीच्या शरद पवारांच्या कार्यालयातील पत्रकार परिषदेत दिलाय. दरम्यान युगेंद्र पवार पुढे बोलताना म्हणाले की मला राजकारणात एक पायरी चढत वर जायला आवडेल. ग्राउंड लेव्हलवर काम केल्याचा अनुभव वरती काम करताना फायदेशीर ठरू शकतो. लोकसभेला सुप्रिया सुळेंचा प्रचार करणार का असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीसाठी एक महिन्याचा कालावधी आहे, पण शरद पवारांनी सांगितलं तर सुप्रिया सुळेंचा प्रचार करण्यात मला आनंद होईल. शरद पवार यांच्याबद्दल मला खूप आदर असून त्यांनीच माझी विद्या प्रतिष्ठानवर निवड केली असल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. शरद पवार म्हणतील ती आपली भूमिका असणार असं सूचक विधान देखील त्यांनी केलंय. युगेंद्र पवार म्हणाले की मला असं वाटत नाही कुटुंब फुटलंय, अजितदादांना एकटं पाडलं जातंय असं मला वाटत नाही. कुटुंब एकच आहे, कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे. कुटुंबात मी छोटा माणूस आहे, मी आज फक्त कार्यालय बघायला आलो आहे असं ते म्हणाले. राजकारणात येण्याची इच्छा देखील युगेंद्र पवार यांनी बोलून दाखवली. मला खालून वर जायला आवडेल, मी तळागाळात काम करतो, वरती जाण्यासाठी तळागाळातील अनुभव महत्त्वाचा असल्याचं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा बुधवारी 39वा दिवस आहे, तर युपीतील प्रवासाचा 6वा दिवस आहे. राहुल यांची यात्रा लखनौच्या बंथराहून उन्नावला पोहोचली. इथं राहुल यांनी सुमारे 1.5 तासात 13 किलोमीटरचा रोड शो केला. यानंतर ते कानपूरला पोहोचले. येथील घंटाघर चौकात राहुल यांनी जाहीर सभा घेतली, ज्यामध्ये अंबानी अदानींच्या मुद्द्यावरून सरकारला घेरलं. नोकरी आणि पेपरफुटीवरूनही जोरदार निशाणा साधण्यात आला. त्यानंतर ताटमिल चौक मार्गे चकेरी विमानतळाकडे रवाना झाले. इथून राहुल चार्टर्ड विमानानं दिल्लीला जाणार आहेत. यानंतर यात्रेला 22 आणि 23 फेब्रुवारी असे 2 दिवस ब्रेक लागणार आहे. 24 फेब्रुवारीला मुरादाबाद इथून ही यात्रा पुन्हा सुरू होईल. उन्नावमध्ये राहुल यांच्या यात्रेदरम्यान ड्रोन कॅमेरा उडवणाऱ्या तरुणाला NSGनं पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. शुक्लागंजमधील मरहाळा चौर रस्त्यावर हा तरुण राहुल गांधी यांचा ड्रोननं व्हिडिओ शूट करत होता. यावेळी सुरक्षा यंत्रणा कारवाईत आली. पकडलेला तरुण युट्यूबवर असल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत पोलीस अधिक चौकशी करतायत. येणाऱ्या काळात अजित पवार कदाचित एकटेच पडतील. त्यांच्यासोबत असणारे जे नेते आहेत ते त्यांच्यासोबत राहतील की नाही हा प्रश्न आहे. अजित पवारांप्रमाणेच एकनाथ शिंदेंचीही स्थिती होईल. भाजप नेहमीच मित्रपक्षाला संपवतं असा दावा आमदार रोहित पवार यांनी केलाय. आमदार रोहित पवार पुढे बोलताना म्हणाले की अजित पवार आणि त्यांच्यासोबतचे आमदार हे त्यांच्यावर होणाऱ्या कारवाया थांबाव्यात म्हणून भाजपसोबत गेले आहेत, हे भाजपला चांगलं माहिती आहे. त्यामुळे हळूहळू भाजप त्यांना दबावातच ठेवेल. विधानसभा निवडणुकीत तर 10-20 जागाच देतील. 2024 मध्ये हे पक्ष राहतील का हा सर्वसामान्यांना प्रश्न पडलाय. काही आमदारांना धमकी देत घेऊन गेले आहेत. येणाऱ्या काळात हे आमदार आमच्यासोबत येतील असा अंदाजही त्यांनी वर्तवला.
कर्जतमधील महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत समारोप भाषणात रोहित पवारांचा अजित पवारांवर निशाणा साधलाय. रोहित पवार म्हणाले की लोकशाही राहिली बाजूला आणि आता हे म्हणतायत की राष्ट्रवादी शरद पवार गटाला काहीच मिळालं नाही पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. पण आम्ही लढू आणि लवकर आम्हाला चिन्ह देखील मिळेल. आम्ही निवडणूक आयोगाकडे एकच चिन्ह देणार आहोत आणि ते आम्हाला मिळेलच, कारण ते चिन्ह याआधी कोणत्याही पक्षानं वापरलेलं नाही. पुढील 7 दिवसात निवडणूक आयोगाकडून आम्हाला चिन्ह मिळेल. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका आम्ही त्याच चिन्हावर आणि पक्षाच्या नावावर लढू असं रोहित पवार यांनी स्पष्ट केलंय. पंजाबचे 14,000 शेतकरी शंभू सीमेवरून 1200 ट्रॅक्टर ट्रॉलींमधून हळूहळू दिल्ली सीमेकडे जात आहेत. दुसरीकडे खनौरी सीमेवरील शेतकरीही हरियाणात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यासोबत इथं 800 ट्रॅक्टर आहेत. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी ड्रोनमधून 2 वेळा अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या. अश्रुधुरापासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांनी खास मास्क, ओल्या सॅक आणि गॉगल घातले होते. साऊंड कॅननचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांनी खास इयरबड्स आणले आहेत. दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी शेतकऱ्यांना पुन्हा चर्चेसाठी आमंत्रित केलंय. शंभू सीमेवरील बैठकीत केंद्राच्या प्रस्तावावर शेतकरी विचार करतायत. याआधीच्या 4 बैठकाही निष्फळ ठरल्या. शेतकरी आंदोलनाचा आज 9वा दिवस आहे. या कालावधीत 2 पोलिसांसह 4 जणांचा मृत्यू झालाय. खनौरी सीमेवर शेतकऱ्यांनी हरियाणात घुसण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. 15 ते 20 गोळ्या झाडल्या आहेत. रबराच्या गोळ्याही झाडण्यात आल्या. 50हून अधिक शेतकरी जखमी झाले आहेत. एका शेतकऱ्याची प्रकृती चिंताजनक आहे. जखमी शेतकऱ्यांना खानौरी आणि पंजाब येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. राज्य विधिमंडळातील दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते लवकरच सत्ताधारी महायुतीमधील भाजप किंवा अन्य सहकारी पक्षात सहभागी होतील असा खळबळजनक दावा काँग्रेस सोडून भाजपात गेलेल्या एका मोठ्या नेत्यानं केलाय. सत्ताधारी पक्षात सहभागी होण्याचा विरोधी पक्षनेत्यांचा ट्रेंड यंदाही कायम राहील असं ते म्हणाले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ सुरू आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वीच काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपात प्रवेश केला. त्यानंतर आता विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याविषयी साशंकता व्यक्त केली जाते. भाजप नेते आशिष देशमुख यांनीही हे दोन्ही नेते लवकरच भाजप किंवा महायुतीतील अन्य सहकारी पक्षात सहभागी होतील असा दावा केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीला आणखी एक धक्का बसतो की काय असा सवाल उपस्थित केला जातोय. मागील 10 वर्षातील सर्वच विरोधी पक्षनेत्यांनी भाजप किंवा भाजपशी संबंधित पक्षात सहभागी होऊन राजकारण करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आगामी काही दिवसात महाराष्ट्रातील दोन्ही विरोधी पक्षनेते भाजप आणि महायुतीत आल्याशिवाय राहणार नाहीत असा मोठा दावा आशिष देशमुख यांनी केलाय. सुरुवातीच्या काळात 2014मध्ये एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील विरोधी पक्षनेते होते. ते आता भाजपात आहेत. काही कालावधीसाठी अजित पवारही विरोधी पक्षनेते होते. तेही आता महायुतीत सहभागी झालेत. ही साखळी पुढेही चालेल असं देशमुख म्हणाले.